<saiden> का तक तो ईद की नमाज हो गई सब क्या रमजान के पूरे पूरे मुस्लिम समाज ने पूरे सब ने मिलके रोजे रखे रोजे रखने के बाद ईद की नमाज होने के बाद में ईद के ईद के दिन जो यहाँ पे हम लोगों ने ड्रोन चलाए ड्रोन चला के एक नमाज कैसा पढ़ते और एक इस पर जो सोशल मीडिया पे जो हमने इसको एक डाले कि लोगों से गले मिले सब तो तो सब सब एक दूसरे गले मिले सब पुई, सब भी मुबारक का मैसेज दिए सबको एक अच्छा सोशल मीडिया पे एक अच्छा अच्छा वीडियो चला जिससे हर कोई समाज में खुश है लेकिन ये जो सोशल मीडिया पे जो चलने के बाद में एक पुलिस को यहाँ के जो स्थानीय आमदार है कैलाश दादा पाटिल इन्होंने क्या करे कि पुलिस को बार बार फ़ोन करके बोल रहे कि ये वीडियो कैसा चला ड्रोन की कैसा परमीशन दिए क्या करें इसको परमिशन की जरूरत है गए ये ये एक समाज में बहुत अच्छा मैसेज गया है ये कि लोग अच्छे से मिले बहुत अच्छी ईद हो गई किसी समाज को दुख कौन से दूसरे समाज को दुख नहीं हुआ इसकी वजह से सब खुश हो गए पूरे समाज खुश है हर कोई तुम इसको ये वीडियो जो भी जो भी शेयर करा उसको देखो कितने लाइक मिले सब के सब मुबारकबाद दे रहे वीडियो को ये बहुत अच्छा वीडियो चलाइए अब इसके अंदर जो कैलाश कैलाश पाटिल साहब जो माननीय आमदार साहब हैं उनको मुस्लिम सत्तर टक्के मुस्लिम समाज ने वोट दिया यहाँ से अस्सी अस्सी टक्के दिया सॉरी अस्सी टक्के मुस्लिम समाज ने वोट दिया कैलाश दादा पाटिल को फिर भी वो मुस्लिम का विरोध कर रहे हो क्या जरूरत है बाबा इसको विरोध करने की क्यों बार बार पुलिस को फोन करके बोल रहे कि बाबा इसके ऊपर कार्रवाई करो बाबा जो क्या गुना दाखिल करो जो ड्रोन से शूटिंग करे वाले लोग हैं जो हमारे

इसलिए क्या परेशान है सब इसके आस्ते ऐसा उनका हम जाहिर निषेध करते आमदार का कि तो उन्होंने मुस्लिम समाज की तरफ को उन्होंने ऐसा परेशान नहीं करना चाहिए मुस्लिम समाज की तरफ, तरफ से जाहिर निषेध है नाम बोलो तुम्हारा नाम मुजम्मिल खाजी मैं पद पक्ष पद भी कुछ भी नहीं है मेरा पद का कुछ नहीं है सामाजिक कार्यकर्ता सर्वपैली मी सर्व समाज हार्दिक शुभेच्छा देतो कालच्या झालेल्या सणात ईद जे बकरी ईद ईद उल फितर झाले आणि पुढे पाडवा झाला एक शांततेच आपल्या शहराचा एक ही आहे की सर्व धर्म मिळून सर्व समाजाचे सण साजरे करतात शिवजयंती असो गणपती उत्सव असो आंबेडकर जयंती असो मल्हार जयंती असो ते कोणत्याही जयंतीला सर्व समाज मिळून आपल्या उस्मानाबाद शहरात सगळं गोळी गोणी गुणी गोविंदाने सगळे सण साजरे करतात आणि सर्वच्या सणात ते ड्रोन लावले जातात ते, ते ड्रोन लावलं म्हणून काय झालं हे आमच्या इथले आमच्या समाजातील काही लोकांनी म्हणले की दर्ग्यात एवढं मोठं हजारो लोक येतात त्या सगळ्या लोकांना माहीत हो की सर्व धर्माचे सर्व समाजाचे लोक इथे येतात आणि सगळ्या त्या शुभेच्छा देतात ह्यासाठी ते चांगल्या भावनेने ते ड्रोन लावलेले आहे आमच्या ज्या समाजाचे पोराठी तर हे काही वाईट नाही आणि ह्याच्यात जी कोणी बी त्याला वाईट वाटत असेल जे बी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी जरा विचार करून जी काय कंप्लेंट करायची ती कुठं काय झालं ती तिथं बघायचं या रमाळ्यात परवा एक मुस्लिम समाजाचं घर जाळण्यात आलं त्याच्या बाबतीत काय बोललो हो तुम्ही तिथं त्याची पानटपरी फोडली का की त्याच्या पोराने थी, थी ते औरंगजेबाची ट्विटर ठेवलं म्हणून अरे ती होऊ द्या ती करू द्या ती जा द्या ह्या लोकांनी लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी सर्व समाजाला घेऊन चांगल्या गोष्टीसाठी काही बी बोलावं हो, काही चांग चांगलं करावं हो। काहीतरी वाईट प्रवृत्तीने काहीतरी बोलायचं समाजात खेळ निर्माण करायचं हे बरोबर नाही दिनांकतीस रोजी मुस्लिम समाजातील सर्वात मोठा धार्मिक उत्सव ईद उल फित्र हा साजरा करण्यात आला त्या अगोदर तीस तारखेला आपल्या हिंदू नववर्षाप्रमाणे येणारे गुढीपाडवा साजरा करण्यात आला सर्व समाजाने एकमेकाला शुभेच्छा दिले एकमेकांच्या ईदमध्ये एकमेकांच्या सणामध्ये सामील होऊन सर्व त्या सणामध्ये सामील झाले आणि त्याच त्या निमित्त एकतीस तारखेला आज ईदगा मैदान येते मोठ्या प्रमाणात शहरातील मुस्लिम समाज हा जमा होतो आणि आपले प्रार्थना करतो जो की शांतीचा आणि त्यागाचा आणि त्याग शांतीचा जो प्रतीक समजला जाणारा जो सण आहे ईद उल फित्र की जे महिनाभर रोजे राहून लोक आपल्या ईश्वरापर्यंत येऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा जगात शांती समृद्धी निर्माण व्हावी ह्या हिशोबाने हे ते दुवा करतात आणि ह्या ह्याच निमित्तानं आमच्या ह्या व्यवस्थापन समितीने त्यावेळी अनेक सर्व व्यवस्था केली होती त्यापैकीच एक म्हणजे ड्रोन करून या चित्र तयार केले त्यामध्ये उद्देश असाच होता की जे हजारो लोक जे ईदच्या नमाजासाठी एक शिस्तबद्ध पद्धतीने येतात त्या शिस्तबद्ध पद्धतीने ते प्रार्थना करतात ईश्वराची प्रार्थना करतात आणि त्यानंतर येणारे जे सर्व धर्मातील लोक आले होते त्यामध्ये अधिकारी होते लोकप्रतिनिधी होते त्यांनी एकमेकाला शुभेच्छा दिले आणि हे सर्व एकदम चांगलं वातावरण पॉझिटिव्ह वातावरण सर्व लोकांपर्यंत पोहोचावं हाच या उद्देशानं ह्या ड्रोनची जो चित्रफित तयार करण्यात आली होती आणि हे चित्रपट करत असताना जे लोक इथं उपलब्ध होते जे लोकप्रतिनिधी उपलब्ध होते त्यांनी जेव्हा एवढा चांगला वातावरण बघितलं तर त्यांनी त्या लोकाकडून मागून घेतलं की आम्हाला बी आमच्या ट्विटरवरून आमच्या फेसबुकवरून आमच्या व्हॉट्सअपवरून हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक लोकांनी त्यांच्याकडून मागून घेतले त्यापैकीच आदरणीय राणाजग्रसिंग पाटील साहेब यांच्या स्वयंसहाय्यकांनी देखील मागून घेऊन ती चित्रफित इ इथं आपल्या दादांच्या फेसबुकवरून व्हायलर केली आणि केल्यानंतर तो एवढा चांगला जो दृश्य बघण्यात आलं तर काही लोकांच्या पोटामध्ये मला वाटतं गोळा उठला आणि त्या त्यांना असं वाटायला लागले की हे काहीतरी प्रसिद्धी परंतु ते प्रसिद्धी नव्हती हो एक मनातून शुभेच्छा देण्यासाठी जे की डॉक्टर साहेबापासून आणि तेच करम त्यांच्याच पावलावर पावलं ठेवून आदरणीय दादांनी देखील पुढं केलेलं आहे आणि ते ते सुद्धा स्वतः सुता दिवसभर मुस्लिम समाजातील लोकांना जाऊन शुभेच्छा देत होते त्यांच्या इथे जाऊन काही शिरकुंबा वगैरे घेत होते हे वातावरणची फिर जेव्हा चित्रफित फिरवू लागली तर काही लोकांना वाटलं की हे हे, हे म्हणजे दृश्यक्रम झालं आहे काही की अशा भावनेतून त्यांनी मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या ड्रोनवाल्यावर कारवाई करा गुन्हे दाखल करा असा आपल्या पदाचा गैरवापर करत आहेत हे गैरवापर कशासाठी व्हावा ज्या समाजाने तुमच्या पाठीशी नव्वद टक्के समाज उभारला त्या समाजासाठी तुम्ही काय केलं पाच वर्षामध्ये एकतरी दाखवून द्या या परिसरामध्ये या समाजासाठी एक दोन कोटी रुपयाची अशी भव्य वस्तू तयार केली असं तरी दाखवा परंतु हे न करता मग एवढा चांगल्या वातावरणामध्ये जी ईद साजरी झाली आहे त्याच्यामध्ये विघ्न घालायचं कारण काय जी की तुम्हाला मग तुमच्या मनामध्ये एक आणि ओटामध्ये पोटामध्ये एक आणि ओटामध्ये एक, एक आहे का तुम्हाला दो एवढा दोष कश, कशा दोष कशासाठी आहे की जेव्हा छोटा छोटा कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमामध्ये ड्रोन होतो आहे मोठ्या कार्यक्रमामध्ये ड्रो ड्रोन होतं हेलिकॉप्टर ओनून शूटिंग केली जातात तेथे ते कोणीही ऑब्जेक्शन घेतलं नाही मग मुस्लिम समाजातील एवढ्या चांगल्याच झालेल्या आणि अनेक सर्व धर्मियांनी येऊन शुभेच्छा दिलेल्या या कार्यक्रमासाठी तुमचा हा हटास कशा असाय हाच आमचा प्रश्न आहे आणि हा जो त्यांच्या कारण आमच्यापर्यंत हे जे बिचारे ड्रोनवाले आहेत ते माझ्यापर्यंत आलेत अनेक नेते मंडळीपर्यंत आले आमदार राणाराजकृत सिंग पाटीलपर्यंत आले की बाबा आमच्यावर कारवाई करा म्हणून पोलिसवाले आलेत आणि तुमच्यावर गुन्हा दाखल का करू नये अशी आमच्यावर विचारणा होत आहे तर ही चुकीची गोष्ट आहे असा पांडा पाडू नये ज्यांना वाटतंय की आमचं बी प्रसिद्धी व्हावी आम्ही बी काहीतरी केलं असं दाखवावं तर त्यांनी कार्य करावं समाजासोबत त्या पद्धतीने राहावं अशीच आमची अपेक्षा आहे बोलून मी सणाचा जी मेसेज आहे ती एकदम चांगल्या पैकी लोकांपर्यंत जावं आणि त्याचा जी आनंद आहे समजी लोकांनी घेतलेला आहे आणि ह्या चांगल्या गोष्टीला उस्मानाबादचे आमदार मान्य दादा पाटील साहेबांनी जी विरोध केलेला आहे ती आमच्या समाजाला बिलकुल मान्य नाही आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत काय केलं त्यांनी त्यानं स्थानिक वाय एस पी साहेबाला फोन करून प्रेशर घातलेला आहे की ह्या लोकांवर कारवाई करावं हो। हा की हे समाजाने त्यांना भरपूर मतदान केलेलं आहे ऐंशी नव्वद टक्के समाजाने त्यांना मतदान केलेलं आहे ह्याची जाणीव ठेवली नाही याने तर बी आमच्या लोकांवर वारंवार त्रास होता ह्यामुळे आम्ही समाजातर्फे निषेध करत आहोत कोणाचा होता नेमकं कोण आमचे जिस समाज क्या लोग जैसा जो हो रहे ईद के बारे में इसके पीछे का उद्देश्य सिर्फ ये है की ईदगाह में या दरगाह शरीर में नमाज जो जैसे पढ़ाई जाती है इसके पीछे का उद्देश्य जो अच्छा है वो दिखाने की कोशिश की जा रही थी लेकिन कुछ लोग राजकीय लोग ऐसे है कैलाश पाटिल जो राजकीय लोग है उनके पीछे का सिर्फ ये संदर्भ है की लोगों को दिशा भूल करके आपण जाति फायदा ब